Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. हे त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश, बोलो त्याला. कुठे घेवा रे, कुठे काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चलू कुठे एक एक सबका फोन दिलो, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढळवा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
सगळे स्थानिक आहेत काय?
हो सर.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे आता शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमचे आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? चला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे चार वाजले, चार सव्वा ते घे काढून घे गोळा, मला पैमडीजीला देतो डायरेक्ट.
सत्याऐंशी चव्वेचाळीस.
काय चाललंय दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात. अजून कुठे आहे का? म्हणून तू काय करणार? मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची ना तर तिथून पण निघायची. उगाच तर हे करतोय जाधवजी. कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत. खोटं बोलताय तुम्ही. आताही तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला. नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे चार वाजले.
हे सगळं तुम आपल्या शिवाय होत आहे. सांगा तुम्ही मला, नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. कितीचा आकडा आहे तू काय सांगणार
घेवारे साहेब अमाऊंट घेवारे साहेब अमाऊंट बिमाऊंट काय असेल ती सांगा.
ह्याच्यातून? आता काय मागे नाही काय, अजून काय मागे नाही घेवारे.
प्रोसिजर असं दिला तर सांगितलं.
तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का?